मला एक वर्षापासून याचा लेफ्ट साईडला पूर्ण इथं दुखतं.
अच्छा.
माझा MRI पण झालेला आहे आणि डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं, पण थेरपी पण चालू आहे.
रात्री झोप लागत नाही, थोडं दुखतं.
रात्री झोपेचं उठावं लागतं.
अच्छा, ठीक आहे, करूया, क्लिअर करूया. ठीक आहे, ऑपरेशनची पाळी नाही येणार. यांना प्रॉब्लेम आहे सायटिकाचा. इथून म्हटलं म्हणजे pain इथून असं पूर्ण पायापर्यंत जात असतं. डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलंय काकांना. MRI मध्ये त्यांची नस दबल्या गेली आहे L4 आणि L5 मध्ये. इथे मोठा श्वास घ्या, थोडा. हा, काय वाटतंय काका?
एकदम मस्त वाटतं आता.
दुखणं खाली वाकून दाखवा. आता दुखतंय?
नाही.
दुखणं गायब.